नमस्कार, युकेज न्यूट्रीलॉग किचन अँड ब्लॉग्समध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. खरं तर आज आखाडाचा शेवटचा दिवस. आखाड म्हणजेच आषाढ. परंपरेनुसार आषाढामध्ये एक तरी पदार्थ तळायचा असतो, परंतु यावर्षी कामामुळे थोडा वेळ मिळालाच नाही. परंतु आईचा सतत फोन येत होता, बाई आखाड तळलास का? चला म्हटलं शेवटी आज शेवटच्या दिवशी का होईना पण आपण आखाड तळूया. तर आज आखाड तळण्यासाठी आपण करणार आहोत कापण्या. तर ह्या कापण्यांसाठी आपण स्पेशल पीठ तयार करून घेणार आहोत. त्यामध्ये आपण एक किलो गहू आणि अर्धा किलो चणा डाळ वापरलेली आहे. अशा प्रकारे हे Authentic चवीचं कापणीचं पीठ आहे. बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ अजिबात वापरायचं नाही आहे, दोन्ही मिक्स करून दळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे आपण एक बाऊल गूळ घेतलेला आहे, चार ते पाच चमचे तेल, तसंच अर्धा चमचा मीठ, एक चमचा बडीशेप पावडर आणि एक चमचा जायफळ आणि वेलचीची पावडर. तसंच आपण इथे खसखस घेतलेली आहे, ती आपण गरजेप्रमाणे वापरणार आहोत. सर्वप्रथम आपण गूळ विरघळवून घेऊया. या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला कापणीचं पीठ भिजवायचं आहे. यामध्ये आपण एक ते सव्वा बाऊल पाणी घातलेलं आहे. गूळ व्यवस्थित विरघळवून घ्यायचा आहे. आता आपण एका कटोरीमध्ये दोन बाऊल कापण्यांचं स्पेशल पीठ घेणार आहोत. यामध्ये आपण जायफळ वेलचीची पावडर, बडीशेपची पावडर आणि मीठ घालूया. जायफळ वेलचीची पावडर तुम्ही यामध्ये सुंठ पावडरही मिक्स करू शकता. माझ्या मुलांना नाही आवडत, त्यामुळे मी सुंठ नाही घातली. आता आपण तेलाचं मोहन बनवून घेऊया. तेलाचं मोहन अगदी कडक बनवायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कडक मोहन झालेलं आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता हा चमचा थोडा बाजूला ठेवू आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठाला सगळीकडे मोहन लागलं पाहिजे, तर आपल्या कापण्या खुसखुशीत होतील. पिठाला व्यवस्थित मोहन लागल्यानंतर त्याचा असा उंडा झाला पाहिजे, तर आपलं मोहन व्यवस्थित लागलं गेलं आहे. आता हे गुळाचं पाणी थंड झालेलं आहे. आपण थोडं थोडं पाणी गाळून घेऊया आणि मग याच्यामध्ये घालूया. गुळामध्ये थोडासा कचरा वगैरे असतो म्हणून गाळलेलं चांगलं. मी इथे स्पेशल मेन्शन करेन की ही रेसिपी माझ्या आईची आहे, तिच्या सांगण्याप्रमाणेच ही मी तयार करते आहे. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ व्यवस्थित मळून घेऊयात.
पाणी थोडं शिल्लक राहिलं तरी हरकत नाही, फक्त कमी पडायला नको. कमी पडलं आणि साधं पाणी घातलं तर मग ते पानचट होतं पीठ. अशा प्रकारे छानपैकी मऊसूत पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं पाणी शिल्लक राहिलं, याचं आपण दुसरं काहीतरी बनवूया. आता हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवूयात. दहा पंधरा मिनटानंतर आपण पिठाचा गोळा पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊ आणि त्याचे छोटे छोटे उंडे करूया. आता एक एक उंडा घेऊन आपण त्याची लाटी लाटूयात. ही लाटी थोडी मध्यम आकाराची लाटल्यानंतर यावरती आपण खसखस पेरणार आहोत. खसखस पेरताना अगदी कडांपर्यंत पूर्ण खसखस पेरून घ्यायची आहे, सगळीकडे सारखी लागली पाहिजे. खसखस पेरल्यानंतर लाटी थोडीशी दाबून लाटायची आहे, त्यामुळे खसखस इतरत्र पसरणार नाही. अशा प्रकारे लाटी मस्त गोल अशी छान लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ करायची नाही, जास्त जाड ठेवायची नाही, मध्यम आकारामध्ये ही लाटी लाटायची आहे. जास्त पातळ केली तर तुमच्या कापण्या कडक वातट अशा होतील. अशा प्रकारे या आकाराची लाटून घ्यायची आहे. आता आपण कापणीच्या कातण्याने कापण्या कापून घेऊया.
ही लाटी लाटताना पोळपाटाला लावण्यासाठी तेल किंवा पिठाची अजिबात गरज नसते.
याला आता आपण डायमंड शेप देतोय, त्यामुळे आपण स्लँटिंगमध्ये कापूयात. अशा प्रकारे सगळ्या कापण्या आपण कापून घेऊयात. आमची आजी म्हणायची, आखाड तळला नाही तर पोटामध्ये गुडगुड होतं, आणि हे खरं आहे. जोपर्यंत तुम्ही आखाड तळत नाही तोपर्यंत तुमच्या पोटामध्ये गुडगुड होत राहणार, कारण या दिवसामध्ये अन्न थोडं पचायला जड जातं, त्यामुळे असं काहीतरी खाल्लं की छान वाटतं. आता आपण तयार झालेल्या कापण्या तळून घेऊयात. तेल छान गरम झालेलं आहे. एक एक कापणी त्यामध्ये आपण सोडूयात आणि एकसारख्या रंगावरती खरपूस अशा तळून घेऊया. तुम्हाला माहिती असेल, शंकरपाळीला एक वेगळा रंग असतो, तसंच कापणीलाही स्वतःचा असा एक वेगळा रंग असतो. त्याच रंगावरती आपण ह्या सगळ्या कापण्या तळून घेऊयात. अशा प्रकारे आपल्या कापण्या तळून झालेल्या आहेत. सगळ्या कापण्या आता आपण अशाच रंगावरती तळून घेऊयात. एकसारख्या रंगावर तळलेल्या कापण्या, त्याच्यावरती एकाच बाजूने लावलेली खसखस, दुसऱ्या बाजूने खसखस कधी लावायची नसते. मला माहिती नाही का, फक्त आमची आजी सांगायची म्हणून मी म्हणते. एकाच बाजूला खसखस लावायची, दुसऱ्या बाजूला लावायची नाही. खूप सुंदर दिसतात या कापण्या. चला तर मग तुम्हीही शेवटच्या दिवशी का होईना या कापण्या नक्की करून पहा. गव्हाच्या ऐवजी तुम्ही नाचणी किंवा बाजरी वापरलीत तरीही चालेल, त्याही कापण्या खूप छान लागतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब तर तुम्ही केलेलंच आहे आणि हो, महत्त्वाचं म्हणजे ट्राय करा. Thank you.